आज चिंचाळे येथे भव्य असा चिंचाळे केसरी मैदान पार पडलं आणि आज त्यात खऱ्या अर्थानं एक हिंद केसरी जोडी पळाली आणि कंटिन्यू जोडी पळते ही, ती म्हणजे हिंद केसरी चिक्या आणि हिंद केसरी गोटचा सर्जा. आपल्यासोबत अजय शेठ आहेत आणि चिक्याचे ड्रायव्हर आहेत आपले अटील ड्रायव्हर. पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन शेठ आपलं.
धन्यवाद.
काय सांगाल आजचा आनंद? एक नंबरचा मानकरी परत हा जोड ठरला आहे. एक परफेक्ट नियोजन म्हटलं तरी चालेल, कारण ही जोडी सतत पळते, गुलाल राहते. काय आजचा आनंद आहे?
आनंद आजचा खूप मोठा आहे.
हा हा
मी जसा आम्ही बैल घेतला तसा ड्रायव्हरकडे आला, त्यानंतर आज मला एवढा आनंद झाला बरं का बैलाविषयी.
हा
एखादा बैल आजारातून एवढं मोठं कमबॅक करू शकतो आणि त्याने आमचं पारणं फेडलं.
बर
श्रेय आमच्या ड्रायव्हर अटील ड्रायव्हर तामखाडा बबलू चाचा आणि त्याच्या मागची संपूर्ण टीम आणि विशेष करून ड्रायव्हरचे जे मिसेस आहेत ना, त्यांचं एक खूप मोठं त्याच्या पाठीमागचं पाठबळ आहे, त्यांचं खूप मोठं कष्ट आहे त्या माऊलीचं, तिलाही धन्यवाद.
हा हा शेठ, आज खऱ्या अर्थानं चिकन निकाल घेतला म्हणजे तोंडावर घेतला 100%. काय हो ह्या जोडीचा तुम्ही वैशिष्ट्य काय सांगाल या जोडीचं खऱ्या अर्थानं?
ह्या जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, चिक्या बैल हा कडनं तर ठाम पळतो आणि गोट तर रॉकेट आहे, हे सगळ्यालाच माहिती आहे.
हम्म हम्म बरोबर. हां हां
त्याच्या पळाविषयी काय दुमतच नाही आहे कोणाचं काय.
हां
तर जे कॉम्बिनेशन गाडीचं राहते आमच्या डावं उजवं, हे कॉम्बिनेशन गाडीला विन ठरवते.
बरोबर. नक्कीच. आणि तुम्ही म्हटलं तसं की ऑब्झर्वेशन करतोय आम्ही, तशी ही जोडी पळवतोय आणि कसं पळवायचं ही पण तुम्ही ठरवताय, त्यामुळे चांगली जोडी पळते. अटील ड्रायव्हर सुद्धा, अटील ड्रायव्हर आज एक परफेक्ट नियोजन झाले. काय आजचं मैदानाबद्दल सांगावं? आज गुलाल एक नंबरचा मिळालाय.
आमचं बैल आता एक कसं आजारातून म्हणजे लागलं होतं ना पाठीमागं इकडे मोरगावला, त्यातून बैल आज काढला आणि आज बैलाने एक नंबर केला, त्यात समाधान आम्ही बैलाचं.
हा हा. आज शेठ पण आपल्या सोबतच आहेत, दोघांची एकत्र मुलाखत आहे. शेठ दरवेळी वारंवार तुमचं कौतुक करतात, तुम्ही नियोजन पण करता, तसं जोडी पळवताय आणि नियोजन पण परफेक्ट करताय. काय सांगाल आज अजय शेठ पण आपल्या सोबत आहेत?
तसं म्हणजे आता म्हणजे बैलाचं म्हणजे म्हणजे बैल असताना तो निर्मळ आहे पळायला आणि चारी खांदी म्हणायचा, म्हणजे
बरोबर. हा हा
शेट आता
म्हणजे कडून आला आतून बाहेरून आला तर बैल पळतो, काय अडचण नाही. आणि गाडी कशी होती, चिडवी पळती, चांगली पळते.
नक्कीच नक्कीच. हा नक्कीच.
शेट आता कुठंतरी 19वा गुलाल आहे आणि ड्रायव्हरांचं नियोजन कुठंतरी परफेक्ट बसतंय आणि बैल कुठं पळवायचा, कधी पळवायचा आणि कुठल्या मैदानात पळवायचा इथपासून सगळं नियोजन ड्रायव्हर करत असतील. काय सांगाल?
ड्रायव्हरचं नियोजन म्हणजे मी बघतोय बरं का, माझ्याकडे बैल होता 19-20 होत होतं, पण ड्रायव्हरकडं हे 20-20च होते, 19 होतच नाही ड्रायव्हरकडं.
हां हां
कोणत्या मैदानाला बैल बाहेर काढायचा, प्लस तुम्हाला सांगतो बैल हा मुरमात मातीत कुठं पळतोय आणि काय करायचं हे नियोजन ड्रायव्हरांच्या लक्षात कंप्लीट खाण्यापासून आलेलं आहे.
हां हां
त्यामुळे मला माहीत आहे की बैल हा कंटिन्यू आज तुमच्या आणि मलाही माहीत आहे 19 एक नंबर आहेत बैलाचे.
हां
तर एवढे एक नंबर म्हणजे माझ्यासाठी ते खूप मोठा विषय आहे. तुम्हाला सांगतो या क्षेत्रामध्ये जर म्हणलं ना, आज चिक्या एक मोठी खरेदी,
हां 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 हां
बरोबर.
त्यात तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त मोठा प्रेशर कुठे येतो, ज्यावेळेस आपण खरेदी करत असतो एखादा बैल,
हां
हा
हां हां
पैशाचं जो माणूस घेतो त्याला पैशाचं इतकं गम नसतं, पण गम असतं ज्यावेळेस तो बैल पळत नसल्यानंतर जी लोकांची जी भावना असते ना, ती भावना मनामध्ये टोचत असते.
बरोबर. हां
आणि शेठ, खऱ्या अर्थानं आजकाल आपण बघतो की आज जोडी पळाली तर ती कधी नंतर पळू शकते की काही गॅरंटी नसते, पण ही जोडी तुम्ही ठरवून पळताय आणि ही जोडी तुम्हाला नाराज पण करून झाली आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
जोडीचा असं आहे बरं का, आमची ही आज मला वाटतं पाच वेळेस गाडी पळाली आमची, पाचही वेळेस गाडी गुल्लात आहे आमची आणि पाचही वेळेस तिचा नंबर आहे.
तेच म्हणजे बरोबर.
बॅडलक कोरेगावला आमचा म्हणजे ॲक्च्युली बरं का आम्हाला माहिती आहे बरं का, तिथं काहीतरी झालंच असतं.
हां हां
ड्रायव्हरच्या म्हणण्याप्रमाणे 19-20 नाही पण 20च झालं असतं,
हां
हां
पण चला नशिबात नव्हतं आमच्या.
हां.
बरोबर,
आणि जी गाडी झाली तिलाही तिचंही अभिनंदन तुम्हाला सांगतो.
नक्की.
पाटील ड्रायव्हर आता कुठंतरी खांदा बदलण्याचा निर्णय कसा घेतला?
आता
सेमी उजवीनं काढली.
ड्रायव्हरनंच हा निर्णय तुम्हाला सांगतो घेतलेला आहे.
हां
म्हणजे काय झालं बसल्यानंतर माझं मत होतं गाडी थोडीशी या साईडनं, पण ड्रायव्हरचं मत आहे की याला सर्जाचा खांदा देऊन टाकू आपण, आपलं आपल्या उजव्या खांद्याने पळू आपण, काय पब्लिक जर आलं तरी बैल आज जाणार नाही.
हां. बरं. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
सर्जा हा तर काय रॉकेट आहे, पळण्याला काय त्याची कमतरता नाही.
हां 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 हां.
आणि साईडची गाडी पण चांगली होती आमच्या
बरोबर. आता तुम्ही
म्हणजे कुठंतरी त्यांचा अंदाज म्हणजे ते नियोजन परफेक्ट हे सक्सेस झालं म्हणे.
पूर्ण आणि सक्सेस झालं त्याचा.
हां.
आता तुम्ही सर्जाबद्दल सांगताय, पण सर्जाचे जे मालक आहेत आता नाना शेठ असतील, कसं काय तुमचं हे होतं, म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन एकत्र कसं काय येते जो?
आता कॉम्बिनेशन जर बोललं तर ड्रायव्हरचे ते जवळचे एकदम कसं आहे बरं घरगुती संबंध त्यांचे खूप माझ्यापेक्षा जास्त आहेत.
हम्म, हम्म,
मी बैलापासून संबंध त्यांचे आलो, पण ड्रायव्हर हे त्यांच्यापासून 10 वर्षापासून मला वाटतं ड्रायव्हर त्यांचा संबंध आहेत.
हां
हम्म.
त्याचा मोठा सर्जा पण सांभाळायला होता
सांभाळा माझ्या.
हां.
हां हां
आणि पाठीमागे गाडी पण ड्रायव्हर स्वतः नाही त्यांची ना,
बरोबर
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ते नियोजन ड्रायव्हर आमचे गाडगे म्हणून त्यांचे मॅनेजर म्हणजे आमचे पण मॅनेजरच आहेत अमर जाधव, ही टीम सगळी मिळून करते आणि बबलू चाचा आता आमच्यात ह्या 6 महिन्यामध्ये मिक्स झाल्यात.
बरोबर.
बरं.
आज उर्मिलाताईंचं मैदान होतं, आज मैदानाबद्दल काय सांगाल, विशेष काय वाटलं मैदानात आज?
मैदान म्हणजे उर्मिलाताईचं बरं का तसं मैदान खूप चांगलं झालं आहे, सगळ्या मोठ्या गाड्या पळायला, ताईनं खूप कष्ट घेतलं.
हां हां
एक लेडीज असून जर एवढं करू शकते बरं का, लाजवीला असं आम्हालाही त्यांनी काम केलेलं आहे, खूप मोठं काम केलं आहे क्षेत्रातलं.
हां हां
कारण एखादी ज्या वेळेस बरं का रणनागिन जी असते ना ती या क्षेत्रात उतरून आज बैल घेऊन ती हिंद केसरी मराठी केसरी झाली.
हां बरोबर
धामाकी 2 बंदी ते नंदी त्यांच्याजवळ आहेत, तसं एवढं मैदान पारदर्शकपणे पार पाडलं.
बरोबर.
ह्याच्याबद्दल मॅडम आणि माने शेठला दोघालाही त्यांचं अभिनंदन आमच्याकडून.